मंगळवारी सायंकाळी जानवली नदीपात्रात उडी मारलेल्या युवतीचा आणि कलमठ येथील बेपत्ता असलेल्या स्वप्नाली जनार्दन पाताडे हिचा अद्याप शोध लागलेला नाही. दरम्यान नदीपात्रात उडी मारलेली आणि बेपत्ता असलेली युवती एकच असल्याची चर्चा दिवसभर कणकवली शहरात सुरू होती. मात्र चोवीस तास उलटूनही नदीपात्रात उडी मारलेल्या युवतीचा शोध घेण्यात तालुक्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कुचकामी ठरली आहे.
मंगळवारी सायंकाळी पावणेपाचच्या सुमारास अज्ञात युवतीने जानवली नदी पुलावरून नदीपात्रात उडी मारली होती. तात्काळ स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत शोध घेण्याचा प्रयत्नही केला. दरम्यान सायंकाळी उशिरा कलमठ येथील स्वप्नाली जनार्दन पाताडे ही युवती बेपत्ता असल्याची फिर्याद तिच्या वडिलांनी पोलिसात दिली होती. नदीपात्रात उडी घेणारी युवती ही स्वप्नालीच असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. तर याच शक्यतेने स्वप्नालीची आई आणि नातेवाईकही घटनास्थळी आणि नदीपात्रालगत शोध घेत होते. सकाळी आठ वाजल्यापासून कणकवली पोलिसांनी पुन्हा घटनास्थळापासून कलमठ, फणसनगर, वरवडे, पिसे कामते येथे नदीपात्रात शोध मोहीम राबवली. मात्र बेपत्ता युवतीचा शोध लागला नाही. दरम्यान तालुक्याच्या आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेने बुधवारी शोध मोहिमेकडे ढुंकूनही पाहिले नाही. याबद्दल तीव्र संताप व्यक्त होत होता.